स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज बावीस फरवरी दोन हजार चोवीस. आजचा विषय उन्हाळी मूंग कधी आणि कोणत्या पद्धतीने घ्यायला हवे याची संपूर्ण डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्न पद्धतीच्या व्यवस्थापनाचा फायदा होईल. अनेक नवीन शेतकरी ज्यांना अमृत पॅटर्न पद्धतीविषयी अधिक माहिती नाही, तर अशा शेतकऱ्यांनी गुगल प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये मूंग या पिकाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत संपूर्ण माहिती आपण लिखित स्वरूपात घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण मूंग या पिकाची लागवड किंवा पेरणी करतो आणि याची एकरी जे सरासरीमध्ये उत्पादन आहे चार ते पाच क्विंटलच्या दरम्यान आहे आणि जर चांगल्या प्रकारे कोणी शेती करत असेल उन्हाळी मुंगाची तर एकरी सहा ते आठ क्विंटलच्या दरम्यान आपल्याला उत्पादन मिळू शकते. पण या उलट जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने उन्हाळी मुंगाचे नियोजन केले तर जे काही आपण पारंपरिक पद्धतीमध्ये एकरी उत्पादन घेतात त्यामध्ये दोन ते तीन पटीने वाढणार, यात काही शंका नाही. जर आपण चांगल्या प्रकारे नियोजन केले तर उन्हाळी मुंगाचे आपल्याला पंधरा ते वीस क्विंटलच्या दरम्यान सुद्धा उत्पादन होऊ शकते आणि वातावरण कदाचित खराब राहील तर एकरी दहा ते पंधरा क्विंटलच्या दरम्यान सुद्धा आपल्याला मूंग या पिकाचे उन्हाळ्यामध्ये उत्पादन मिळू शकते. उन्हाळ्यामध्ये मूंग घेत असताना सर्वात महत्त्वाचा पहिला विषय आहे तो म्हणजे उन्हाळी मुंगाची लागवड कधी आणि केव्हा करायला पाहिजेत याविषयी आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आम्ही हरभऱ्यावर मुंगाची लागवड किंवा पेरणी करू शकतो का, तर नक्कीच करू शकता. जर आज रोजी आपला हरभरा निघाला असेल किंवा इथून म्हणजेच आज बावीस फरवरी आहे आणि दहा मार्च पर्यंत जर आपण हरभऱ्याची काढणी केली तर त्या शेतामध्ये सुद्धा आपण मूंग या पिकाची लागवड हे करू शकता. शेतकरी मित्रांनो, मूंग या पिकाची लागवड किंवा पेरणी करण्याचा योग्य वेळ म्हणजेच पंधरा फरवरीपासून ते पंधरा मार्चच्या दरम्यान आहे. जर आपण फरवरीमध्ये जर मुंगाची लागवड किंवा पेरणी केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळेल आणि जर आपल्याला हरभऱ्यावर मुंगाची लागवड करायची असेल तर पंधरा मार्चच्या पहिले आपण करायला पाहिजेत. यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा विषय आहे की मुंगाची लागवड करत असताना टोकन करायला पाहिजेत का पेरणी करायला पाहिजेत याविषयी आपण माहिती घेऊया. आणि पेरणी करत असताना किंवा टोकन करत असताना दोन झाडातील दोन ओळीतील अंतर हे किती असायला हवे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पेरणीमध्ये उन्हाळी मुंगाची पेरणी करत असताना आपल्याला अठरा इंचानं दोन तास घ्यायचे आहे, परत एक तास रिकामं सोडायचा आहे, परत दोन घ्यायचे आणि परत एक तास रिकामं सोडायचं आहे. यानंतर जर आपली जमीन भारी असेल तर अशा ठिकाणी दोन फुटाने दोन तास घ्यायचे, परत तीन फुटाचा गॅप घ्यायचा आणि परत दोन तास घ्यायचे आहेत. आणि यामध्ये जे आपले एकरी बियाणे आहे पेरणीसाठी आपल्याला पाच किलो टाकायचे आहे म्हणजे पेरणी पद्धतीमध्ये. आणि याच ठिकाणी जर आपण टोकन करत असाल तर अठरा इंचाने दोन तास घ्यायचे आहे, परत तीन फुटाचा गॅप सोडायचा आणि दोन झाडातील अंतर हे सहा इंच ठेवायचं आणि एका ठिकाणी दोन ते तीन बियाणे टाकायचे आहे.
या पद्धतीमध्ये आपल्याला एकरी जे बियाणे लागणार आहे दोन ते अडीच किलोच्या दरम्यान लागणार आहे आणि पेरणी पद्धतीमध्ये आपल्याला एकरी पाच ते सहा किलो बियाणे लागणार आहे. जर आपल्याला पेरणी करायची असेल आणि ड्रीपवर घ्यायचं असेल तर नक्कीच आपण अठरा इंचाच्या दोन तासामध्ये लॅटर टाकून दीड फुटावर दीड बाय तीन फुटावर आपण पेरणी म्हणजे टोकन करू शकता किंवा पेरणी करू शकता. टोकन पद्धतीचा आवरेज हा पेरणी पद्धतीपेक्षा अधिक आपल्याला बघायला मिळेल, कारण यामध्ये चांगल्या प्रकारे झाडं डेव्हलप होतात. आणि जर आपण सुरुवातीला पेरणी केली आणि नंतर विरळणी केली तरी त्या पद्धतीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला नांगरटी करायची आहे. नांगरटी केल्यानंतर एका एकरसाठी आपल्याला तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट हे पावडर फॉर्ममध्ये फेकून द्यायचे आहे आणि त्यानंतर त्यावर रोटावेटर करायचे आणि त्यानंतर त्या शेतामध्ये आपल्याला मूंग या पिकाची पेरणी किंवा टोकन अमृत पॅटर्न पद्धतीने करायची आहे. टोकन किंवा पेरणी करत असताना आपल्याला एक बॅग दहा सव्वीस सव्वीस एका एकरसाठी द्यायचे आहे. मित्रांनो, यानंतर महत्त्वाचा विषय आहे की मूंग या पिकाची पेरणी किंवा टोकन करत असताना बीज प्रक्रिया कशाची करायला पाहिजेत. मूंग या पिकाची बीज प्रक्रिया करताना ट्रायकोडर्मा किंवा आपण पी एच बी हे दहा दहा ग्राम प्रति एका किलोसाठी आपण घेऊ शकता, दहा ग्राम किंवा दहा मिली. आणि जर आपण एव्हरगोल्ड जरी लावले तर चांगल्या प्रकारे आपल्याला आपल्या शेतामध्ये मूंग या पिकाची जे उगवण शक्ती आहे बघायला मिळेल. यामध्ये आपल्याला कस्टोडिया वगैरे लावायचे नाही. यानंतर शेतकरी मित्रांनो, पेरणी करताना जो महत्त्वाचा विषय आहे की आपल्याला दोन तासानंतर एक तास रिकामं सोडायचे आहे, म्हणजे दीड फुटाने पेरणी करत असेल तर एक तास रिकामं सोडायचं आहे, परत दोन तास पेरायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मूंग या पिकाचे सुरुवातीचे व्यवस्थापन करायचे आहे. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये जी आपण माहिती घेतलेली आहे यामध्ये पेरणीपासून ते अंतरापर्यंत आणि खत व्यवस्थापनापर्यंत यामध्ये महत्त्वाचा विषय राहून गेला तो म्हणजे बियाण्याचा. शेतकरी मित्रांनो, बियाणे आपण कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता. यामध्ये आपण कधीही अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये बियाणे रिकमेंड करत नाही. जे आपल्याला चांगल्या प्रकारे बियाणे वाटते ते आपण आपल्या शेतामध्ये घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, मूंग या पिकाची अधिक माहिती आपल्याला अमृत पॅटर्न ॲपमध्ये बघायला मिळेल. तर अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.